लोकांना प्रकृतीं शास्त्र पारगः ताम धर्माचरण शंभू प्रणमामि पराम शिव. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामता स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त संत महात्मा दार्शनिकांना स्मरण करत डोणगाव बुजुर्ग गावातील ग्रामदैवत शंभू महादेवाला देखील प्रणाम करून अखंड शिवनाम सप्ताह परमरहस्य ग्रंथ पारायण तपपूर्ती ह्या सोहळ्याचा आजचा हा आठवा दिवसाचे मंगलमय प्रसंगामध्ये उपस्थित होऊन तुम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद देऊन आता सुंदर असं कीर्तन रूप सेवा केलेले श्री वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज तसेच उपस्थित होऊन दोन दिवसापूर्वीही दीक्षाच्या वेळामध्ये आले, त्या दिवशी तुम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद दिले. आजही उपस्थित होऊन त्यांना कसं जमेल त्या त्याप्रमाणे तुम्हा सर्वांना आशीर्वाद देऊन तुमचे कौतुकाची थाप दिलेले आत्ममित्र षटस्थल ब्रह्म सिद्धलिंग शिवाचार्य महाराज दोन्ही गुरुवांना प्रणाम करून या प्रसंगामध्ये उपस्थित असलेले बाबळेतील गुरुमाय आणि ह्या भागाचे ज्येष्ठ असे तुम्हा सर्वांचे आवडते श्री लक्ष्मणराव टक्करवाड साहेब आणि आत्ताच उपस्थित होऊन तुम्हा सर्वांचे जे काही मागण्या आहेत ते मान्य करून ह्या गावाच्या विकासासाठी आपलंच योगदान देऊन गेले ह्या भागाचे आमदार जितेश अंतापूरकर साहेब, व्यासपीठावर येऊन गेलेले सर्व मान्यवर आणि ह्या सप्ताह कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित मंडळी आणि जमलेले सर्व माता भगिनी, नवतरुण, सर्व भजनी मंडळ, गायक, वादक. आता दोन वाजलेले आहे. रोजच्या प्रमाणे आपल्याला महाप्रसाद किती वाजता चालू होत होता? दोन वाजता सुरुवात करत होतो. कधी कधी दीडला आणि कधी कधी तीनला होत होता. पण आज मात्र शेवटचा दिवस म्हणजे तो आठवा दिवस आहे, आठवण करायचा दिवस आहे आणि मंगलमय दिवस असल्यामुळं आज कमीत कमी तीन वाजले तरी कोणी इथून हलता कामा नाही. मग तुम्ही म्हणत असेल महाराज सगळीकडे गडीकडे बघत असेल, म्हणजे किमान एक तास बोलणार का? कारण मी सलग आठ दिवसामध्ये चार दिवस येऊन गेलो, टक्करवाडे साहेब मला बोलायला दिलेच नाही हे लोक. पहिल्या दिवशी आलो गडबडीनं झाले, दुसऱ्या दिवशी गडबडी झालं, नंतर दीक्षा वेळामध्ये दीक्षाच झालं आणि नंतर जाताना मला सोडलं नाही साहेब, पावला टाकायला लावले.
फुगडी खेळायला लावले, पण सगळ्यांचे बरोबर मला सोबत घेतले, पण माझं ऐकलेच नाही. मग आता आज ऐकायचं आहे आणि परत तुम्ही भेटणार नाही, कारण आता परत कधी भेटणार सगळे? पुढच्या वर्षी सप्त्यामध्येच. म्हणून आता मी आज भरपूर बोलणार आहे. एक तास बोलू का? कारण सगळे शांत बसलेत, महाराज लवकर सोडा म्हणत असेल काय. आता सगळ्यांना फळा सुद्धा दिले, बरं फळ आणून दिले ना सगळ्यांना, मग आता काही गडबड नाही. फळ दिले, पाणी दिले, बरोबर. मग एवढं सगळं दिले नंतर मग आता शांत बसून ऐकायला काय अडचण आहे? मग आता शांत बसून ऐका. आजचा हा दिवस कुठला आहे? आठवा दिवस आहे. आठवा दिवस काय असतो? अखंड शिवनाम सप्ताह संपूर्ण महाराष्ट्रभर होत असताना, तेलंगणा आंध्रमध्ये होत असताना आजचा दिवस तो आठवा दिवस असतो. खऱ्या अर्थानं सप्ताह कालच संपला, काल सप्ताह संपला आपला. आज काय आहे? ते आठवा दिवस आहे, आठवण करायचा दिवस आहे. तेवढाच नव्हे, आजचा दिवस तो गुरु प्रसादाचा दिवस आहे. म्हणूनच संबंध महाराष्ट्रामध्ये अखंड शिवनाम सप्ताह कुठं कुठं होत असेल त्या त्या ठिकाणी या आजच्या दिवशी श्री संत श्रेष्ठ लक्ष्मण माऊलींचा अभंग तो म्हणजे गुरु प्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी, ह्याच अभंगावर चिंतन होत असतो. पाचशे ठिकाणी सप्ताह झाला तर समारोप ह्याच अभंगाना होतो. कारण काय तर असेल तर ह्या संप्रदाय सुरुवात गुरुपासून असेल तर शेवट देखील गुरुपासूनच आहे. भजन कसं सुरू करतो आपण? कसं सुरू करतो भजन? गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. आता समारोप गुरु प्रसादाचा थोरीनच. म्हणजे ह्या संप्रदायाची मूळ जे काही असेल तर देवापेक्षाही गुरुला महत्व दिलेली आहे. परंतु ह्या डोणगावातले ग्रामस्थ मात्र गुरुलाच आपला करून घेतलेली मंडळी आहे. गुरुच आपले आहेत, इथं कमी जास्त विषयच नाही. देवाला नंतर त्यांनी भजन करत असेल, पूजा करत असेल, दर्शन करत असेल, परंतु पहिला कुणाला तुम्ही पूजन पूजन भजन करतो तर ते गुरुनच करतो. कारण लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र महाराज सर्वांना आठवण करून देतो, बाल तपस्वी ह्या भागामध्येच गणाचार्य मठाचे पूर्वीचे महाराज ते बोलत नव्हते, मौन राहत होते. ते महातपस्वी महाराजांनी या गावामध्ये भक्तांना संस्कार टाकून गेले. या गावातला प्रत्येकानं आपल्या स्वधर्माची जाण करून दिलं. एक नाही दोन नाही सलग तीन महिना या गावामध्ये अनुष्ठान केलं. गावातलं त्याच वेळामध्ये गुरु काय असतो, गुरुचे महत्व काय, गुरुची कृपा कसा होतो, गुरु कसं असतात, हे आजच नव्हे गेल्या पंचवीस वर्षे पूर्वीच या गावामध्ये पूर्वीचे आपले गुरु महाराजांनी संस्कार टाकले आणि आशीर्वाद देखील देऊन गेलेली आहे.
मग एवढा गुरुचे आशीर्वाद ह्या गावात लाभल्यानंतर मी आल्यापासूनही सुद्धा ठक्करवाड साहेब गेले अठरा वर्षापासून किमान महिन्याला पाच दहा वेळ मी गावात येत असेल. म्हणजे गावात काहीही असू द्या, महाराजांना सोडून काही या गावातल्या मंडळी करत नाही. मग तो सप्ताह असो, वैयक्तिक लग्न असो, अजून कुठलाही कार्यक्रम असो, गावातलं प्रत्येक जण वैयक्तिक असो सार्वजनिक असो, त्या त्या कार्यक्रमाला गुरु महाराजांना लागणार. म्हणून ह्या गावातला एवढा संस्कार असल्या कारणानं काय झालं तर तपपूर्ती सोहळा कुठलंही अडचणी न येता सर्व विघ्न बाजूला सारून सर्वांना सोबत घेऊन सर्वांग विकास करण्याकरिता कसं आपण सर्वांग सुंदर म्हणतो तसं सर्वांग सुंदर हा कार्यक्रम आज संपन्न झालेली आहे. कोण कोण आले नाही, कोण कोण आले नाही यादी काढलं तर तुम्ही म्हणतो महाराज सगळेच आलेत, राहिले कोणीच नाही. आम्ही म्हणतो आजचा दिवस धर्मसभा म्हणून ठेवलो होतो, शेवटचा दिवस सप्ताह झाला, धर्मसभा पाच सहा हजार लोकांचे महाप्रसाद, एवढं सगळं मी नियोजन केलं होतं. परंतु त्यांचं त्यांचं अडी अडचणीप्रमाणे या भागातले राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपीचंद साहेब येऊन गेले, आपल्या भागातले खासदार रवींद्र चव्हाण साहेब येऊन गेले, आणि तेवढ्याच ठक्करवाडे साहेब दोन वेळ तीन वेळ येऊन गेलेत, आमदार साहेब येऊन गेलेत. आता काही जे काही नाव आहे तेही काही मंडळी आता येत आहेत. ह्या भागातला राजकीय व्यक्ती सगळेही आलेत. आणि तुम्ही जे काही जे जे काही शिवाचार्यांना तुम्ही आमंत्रित केलं होतं, जे काही महा महात्म्यांना तुम्ही आमंत्रित केलं होतं, त्याच्यातलं कोणी राहिले का हो? कोणी राहिले का? पाठीमागे तुम्ही सगळ्यांचे फोटो टाकलं, सगळे इथे येऊन गेलेलेच आहेत. सर्वांनी एवढं आवडीनं आलेत तर एकही कीर्तन करण्याच्या अगोदर इथं गावात येण्याच्या अगोदर मला काही महाराजांनी फोन लावायचं, महाराज गाव कसं आहे, पत्रिकामध्ये तुमचे फोटो दिसू लागले, गाव कसं? मी म्हणलं गाव कसं मी सांगत नाही, तुम्ही उगाच जा. मग इथं आले, मग वापस जाताना फोन लावायचं, महाराज काय गाव आहे हो, एवढा आनंदाचे गाव, गावामध्ये एवढा संस्कार, खऱ्या अर्थानं गावात चांगला संस्कार तुम्ही दिलं, खूप भक्तिवान लोक आहेत. इथं जाती मत पंथ काही बंधन नाही, सर्व अठरा जात एकत्रित बसतो, हिंदू समाज एकत्रित बसू लागलेले आहेत. आम्हाला कीर्तन करायला फार आनंद होऊ लागलं. तर काही महाराज लोकांचे तर अशी उद्गार, अशी भावना व्यक्त केले, महाराज हे बारा वर्षाचे सप्ताह आम्हाला वाटत नाही, हे तर सप्ताह एक्कावन्न वर्षाचे सप्ताह असेल असं वाटू लागले. म्हणजे लक्षात घ्या, आपली ह्या भागामध्ये कुठं कुठं एक्कावन्न वर्ष सप्ताह होत असताना देखील एवढा व्यवस्था झाल्या नसेल. म्हणून एवढा आनंदाचे उद्गार सर्व आलेले शिवाचार्य सर्व महात्म्यांनी त्यांच्या मनातून व्यक्त केलं. याचा अर्थच असा आहे तर आलेला गुरु महाराज प्रसन्न होऊन या गावातून गेलं तर नक्की त्या महाराजांचे आशीर्वाद गावाला लाभलेलंच आहे. मग एवढा आनंदाची सोहळा होत असताना तर गावामध्ये काय काय केलो, काय काय केलो सांगा बरं. महाराज तुम्ही म्हटलेलं केलो आपण. महाराजांनी किती सुंदर उदाहरण दिले. बघा कन्नडमध्ये त्यांचे शब्द मागे पुढे झाले असेल तरी भाव मात्र सगळ्यांना कळाला. महाराजांनी किती सुंदर एकच उदाहरण दिले. आम्हाला आज पुन्हा मुंबईला जायचं असेल तर आम्ही इथं जागेवर बुक करतो, आमचं लगेज घेऊन जातो, त्या लक्झरीमध्ये तेवढं मोठं गाडीमध्ये बॅग खाली टाकून देतो आणि आरामशी झोपी जातो. कुठं जायचं पुण्याला, तुम्ही झोपी जातो, सकाळी आपोआप आपले आले की उतरून जातो. पण एवढा लांब प्रवास जात असताना त्या ड्रायव्हरवर तुम्ही किती मोठा विश्वास ठेवतो? विश्वास आहे का नाही? मग लक्षात घ्या, त्याच्यामध्ये बसणारे चाळीस पन्नास लोक त्या एका ड्रायव्हरवर विश्वास ठेवतो. एका ड्रायव्हरवर विश्वास ठेवून तुम्ही किती तासाचा प्रवास करतो? दहा तास, अकरा तास, दहा अकरा तास प्रवास करतो, या गावातून त्या गावात पोहोचतो. पण आयुष्याच्या प्रवासामध्ये देखील तुम्हाला विश्वास तेवढाच गरजेचा आहे. या जीवनातलं ह्या गावात त्या गावातला प्रवास फार सोपा असतो, परंतु आयुष्याच्या प्रवासात तुम्ही सगळेजण आलोत ना, आयुष्याच्या प्रवासात तुम्ही सगळेजण आलात तर आयुष्याच्या प्रवासातून शेवटला जात असताना तुम्हाला योग्य विश्वास ठेवूनच योग्य ठिकाणी तुम्हाला पोहोचण्याकरिता ड्रायव्हरचंच काम सर्व सद्गुरूंनी करत असतात. ड्रायव्हरचंच काम सर्व सद्गुरू करत असतात, कारण योग्य ठिकाणी तुम्हाला घेऊन जातात, तुमच्या अजिबात दिशाभूल करणारा नाही. म्हणून या जीवनाच्या प्रवासामध्ये तुमचं फार मोठं जे काही असेल तर ते विश्वास आहे. त्या विश्वासाचा पोटीच काय झालं, सर्व काही सहज घडून गेलं. आज अध्यक्ष झालेला आणि अनेक जे काही आपले ज्या दहा अकरा मुलं असेल त्यांना सहकार करणारे संपूर्ण ग्रामस्थ असेल आणि आपली महादेवराव पाटलासारखे ज्येष्ठ मंडळी सुद्धा असेल, सर्वांना एवढा आनंद वाटायचं. तर पावलं टाकत असताना मी पाहिलो ठक्करवाडे साहेब जवळजवळ दोन ते अडीच हजार लोक पावलं खेळायला राहायचं. लहान मोठं सगळेजण पावला खेळायचं, सर्वजण शिवपाठ करायचं. मला तर आता असं वाटत होतं की त्या दिवशी मला जायलाच नको वाटत होतं, पण करायची काही पुढं घाईघाई असल्यामुळे मला जावं लागलं. मग एवढा आनंदाची सोहळा या सात दिवस सर्वजण करत असताना आज शेवटचा दिवसही सुद्धा वेळ झाले तर काय हरकत नाही, सत्कार सगळ्यांची झालंच पाहिजे. कारण कोणी प्रत्यक्ष केले, कोणी अप्रत्यक्ष केले, कोणी अन्नदान केले, कोणी तसं जमील त्या त्याप्रमाणे सेवा केलं. मग तशी प्रत्येकांच्याही सेवाचं काय केलं या मंडळींनी नोंद घेतलं तर अर्धा तास लागो, एक तास लागो, सगळ्यांची त्यांनी नाव वाचले, सगळ्यांचे नाव वाचले आणि सगळ्यांचा सत्कार व्यवस्थितपणे केलं. मग सत्कार झाल्यानंतर पुढे आता काय राहिलं, आता फक्त महाप्रसाद उरलेले आहे. आजचा महाप्रसाद हे फार महत्वाचं आहे बरं. सात दिवस कोणी आलं, कोणी गेलं, कोणी घेतले नाही केले माहिती नाही, परंतु आजचा दिवसात जे काय आहे ते महाप्रसाद मात्र फार महत्वाचा आहे. म्हणून आजच्या दिवसाचा महाप्रसाद संपूर्ण ग्रामस्थांचा असल्या कारणानं आजचा महाप्रसाद सर्वांनी घ्यायचं आणि आपलं जे काही ठरलेलं आहे, आता ठक्कर साहेबाला सांगायला काय हरकत नाही, साहेब महाप्रसाद वेळामध्ये हे महिला मंडळीला महिलाच वाढत होते, पुरुषांना पुरुषच वाढत होते.
अनेक गावामध्ये महिला मंडळ बसून राहतात, काही गावामध्ये वाढ वाढणारच कोणी भेटत नाही, काही गावामध्ये पुरुष मंडळीच थांबतात, काही ठिकाणी मुलंच वाढतात. परंतु इथं मात्र सप्त्यामध्ये साहेब सात दिवस संपूर्ण महिला मंडळीला भारती बैठकमध्ये बसवणारा आणि वाढणारा देखील महिला मंडळीच. काही काही मुली, काही महिला मंडळ सर्वजण जे काही उभा राहिले, सर्वांना जेव वाढले, प्रसाद वाढले, स्वतः नंतर घेतले. मग इथं अडचणी कुणालाही आलेला नाही. मग जे काही आता जे काही नवीन नवीन प्रथा सुरू झालेल्या आहेत, म्हणून ह्या सर्व गोष्टी आज डोणगावपासूनच सर्व ठिकाणी सुरुवात झाली म्हटले तर काय हरकत नाही. आता जास्त वेळ न बोलता एवढंच मी या प्रसंगामध्ये सांगतो. गेल्या आठ दिवसापासून जे जे काही लोकांनी तुम्ही सेवा केलात, तर हा बारा वर्षाची तपपूर्ती सोहळ्यामध्ये सर्वांनी अंतःकरणामधून खूप आनंदाने तुम्ही सर्वजण आपल्या आपल्या परीने सेवा केलात. तर इथून पुढं इथून पुढं लक्षात घ्या, इथून पुढं भविष्यामध्येही सुद्धा संपूर्ण ग्रामस्थांनी सोबत येऊन एक विचारानं एक दिलानं आपल्याला राहायचं आहे. कारण लक्षात घ्या, तुमचं एकीमुळं काय झालं, फक्त माणसाच नव्हे तर आम्हाला प्रकृती सुद्धा सहकार्य केलेलं आहे. मग लक्षात घ्या, प्रतिवर्ष सप्त्यामध्ये तुम्ही सांगत होतो, सप्त्या सुरू झालं तर सप्त्यातला एक दिवस मात्र मंडप काढण्यात घालण्यातच जावं, बरोबर आहे का नाही? पुरुष मंडळी सप्त्यामधला एक दिवस मंडप काढा, परत पहिल्या दिवशी टाकायचं, मध्ये एक दिवस उडून जाणार, परत मंडप टाका आणि शेवटलं परत ठेवा. प्रतिवर्ष होत होता. मग ह्या वर्षी मात्र लक्षात घ्या, तुम्हाला महादेवाचं गुरुची कृपा लाभलेली आहे, प्रकृती सुद्धा तुम्हाला काही अडचण आणलेला नाही. म्हणून या सर्वांग सुंदर हा कार्यक्रम होत असताना अनेक लोकांनी तुमचं तुमचं पूर्ण सेवा केलं. तर इथून येणाऱ्या वर्षभरामध्ये सर्वांना काही मी सूचना देणार, वर्षभर एवढा करायचं. सप्ताह केलं, कोणी लाख दिलं, कोणी एकावन्न हजार दिलं, कोणी अन्नदान केलं, खूप मोठं झालं. आणि आपला हिंदू समाजाचे खूप मोठं तोच ड्रॉबॅक आहे. हिंदू समाजाचे एक असं चूक वाढतो की जमा फार मोठा लवकर होतो, खूप मोठा जमा होतो, नंतर घरी गेल्यानंतर आपल्यातलं एकी राहणार नाही, आपल्यातलं विचार बदलणार नाही. अजून आपण गेलं जैसे तेच आपण राहतो, तसंच राहतो का नाही? ह्या सप्त्यातून आमची शिकवण काय, ह्या सप्त्यातून आउटपुट काय? सप्ताह केलो, मोठं झालं, आनंद झाला, मग नंतर नंतर काय तुम्ही काय शिकलो का? काय तर शिकलं पाहिजे ना. माणूस म्हणजे बघा, एवढा मोठा चांगला काम होत असताना परिवर्तन काय नाही तर काय झालं पाहिजे. काय परिवर्तन झालं? दीक्षा घेतला, गळ्यात लिंगाला कपारी विभूती लावला. मग इथून पुढे वर्षभर काय करायचं? एक मोठं परिवर्तन म्हणजे इथून येणाऱ्या वर्षभरामध्ये संपूर्ण ग्रामस्थ मंडळीने, एकट्याला सांगणार नाही मी, दोघाला सांगणार नाही, संपूर्ण ग्रामस्थ मंडळीला सांगतो, आपलं नित्य नियमाचे बरोबर स्नान, तुमच्या घरातले देवपूजा, त्याचबरोबर स्वधर्माचा आचार अजिबात कोणी विसरता कामा नये. काय तुमचे स्वधर्म आहे? मी वीरशैव लिंगायत आहे, लिंगपूजा केलंच पाहिजे. मी वीरशैव लिंगायत आहे, कपाळावर विभूत लावलाच पाहिजे. मी वारकरी संप्रदायामधला आहे, कपाळावर बुक्का लावलाच पाहिजे, गळ्यामध्ये तुळशीमाळ घातलंच पाहिजे. माझा संप्रदाय, माझा आचार आहे तर मी ते वर्षभर करणारच. हे संकल्प आता सर्वांना करायचा आहे. करणार का सगळेजण? कधीही गळ्यातलं लिंग बाजूला ठेवणारा नाही, कधीही गळ्यातलं तुळशीमाळ काढणारा नाही, हे संकल्प करणार का? असेल तर टाळ्या वाजवा, मग तुमचे खरं कळतो. आणि ह्याच बरोबर वर्षाची बारा महिना कपाळावरलं विभूती मी कधीही पुसणारा नाही. महाराज मी लावतच नाही, पुसायची कुठून आलं? कधी मी बुक्का लावल्याशिवाय बाहेर येणारच नाही. तुम्ही म्हणतो महाराज मी घरातूनच बाहेरला बाहेर येतो, कशाला बुक्का लावायचं? लक्षात घ्या, ह्या समाजाला, संपूर्ण हिंदू समाजाला मला सांगणं आहे, तर तुमच्या कपाळावरलं विभूती, कपाळावर गंध लावला, कपाळावर तुम्ही बुक्का लावला तर होतो काय? तुमचा हा बाह्यातला जे काही वेशभूषा आहे, कपाळावरला असेल, गळ्यातलं, ही सर्व चिन्ह जे काही दिसतो ना, तुम्ही हे सगळं धारण करून बाहेर निघालं तर बघणाऱ्यांचं दृष्टी एवढा बदलून जातो. लक्षात, बघणाऱ्यांची दृष्टी पूर्णपणे बदलून जातो. आज ठक्करवाडे साहेब आहेत म्हणून मी सांगणार नाही, त्यांचं मागे अनेक लोकांना मी बोललो, कुठेही तुम्ही साहेबाकडे पहा, कपाळावरलं गंध काहीतरी पुसलेलं दिसतंय का तुम्हाला? बघा ना साहेबाकडे. आज राजकारणी असून एवढा वर्षात राजकारणात आहेत, पण कधीही स्वधर्म सोडलेत का? कुठेही तुम्ही गेल्यानंतर बघा कपाळावर गंध दिसणारच. ठक्करवाड साहेबाकडे चेहऱ्याकडे कधीही बघा, काहीतरी त्यांनी तसं दिसतेत का तुम्हाला? सर्व पुरुषांना विचारतो, सर्व राजकीय मंडळांना विचारतो, कधीही साहेबाकडे तुम्ही पहा, कसं राहायचं साहेब? कारण ते स्वधर्म आहे. मी पहिला हिंदू आहे, मी पहिला देवाचा भक्त आहे, मी पहिला गुरुचा भक्त आहे. म्हणून प्रत्येक जण ही सुद्धा आज एक लक्षात घ्या, प्रत्येक जण शिकला पाहिजे हे गोष्ट, तरच आपली हा हिंदू समाज जागी राहणार आहे. म्हणून संपूर्ण हा डोणगाव ग्रामस्थांना माझं आव्हान आहे, तर सर्वजण कपाळावर विभूती लावूनच बाहेर पडायचं, कपाळावर गंध आणि बुक्का लावूनच बाहेर पडायचं. हे किती दिवस? आठ दिवस बरं वाटतं ना, बऱ्याच ठिकाणी महाराज आठच दिवस बरं वाटतं, रोज रोज करू, नंतर नंतर कंटाळतो. अजिबात कंटाळायचं नाही. पुढच्या वर्षाची सप्ताहापर्यंत नित्य नियमाना घराघरापर्यंत सर्व लहान मुलं असेल, बायलेक असेल, सर्व महिला मंडळ असेल, पुरुष असेल, सर्वांनी ह्या प्रकारचं गळ्यामध्ये गळ्यामध्ये लिंग, गळ्यामध्ये तुळशी माळ, कपाळावर विभूती गंध लावूनच ह्या गावातले मंडळी गावातले बाहेर पडलं पाहिजे. हे करणार सगळे? नक्की करणार का?
मग कारण की इथून बघा लक्षात येतो, मी आता परत आठ दिवसामध्ये गावात येणार आहे, आठ दिवसात येणार आहे परत गावामध्ये. मग त्यावेळामध्ये कुणाचे कपाळावर विभूती नाही दिसलं मग तेव्हा काय करू मी, विचारू का? बघा आज तुम्हा सर्वांना एवढं सर्व तुम्ही करत असताना काहीतरी सोबत घेतलं पाहिजे, म्हणून तुम्हा सर्वांना सांगतो, सर्व मंडळी ह्या प्रकारचं कापड विभूती गंध लावल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. दुसरी गोष्ट, नित्य नियमाना नित्य नियमाना घरामध्ये रोज सायंकाळी लहान लहान मुलांना घेऊन शिवपाठ हरिपाठ घराघरापर्यंत करायचं. शिवपाठ किती जोरात केलो इथं, फार जोरात शिवपाठ केलो की नाही? मग हे शिवपाठ काय करायचं, घराघरापर्यंत करायचं. पद्धती काय, लहान स्वरूपामध्ये लहान लहान मुलांना घ्यायचं. सायंकाळी तुमचे मालक घरी आला, एक वेळ ठरवा, सात आठ सहा एक वेळ ठरवायचं. त्या वेळामध्ये घरात मालक आला, सर्वजण सांगायचं हातपाय धुवून घ्या, विभूतीचे पट्टा लावा, किंवा वारकरी संप्रदायाचा असेल तर गळ्यात कपाळावर गंध लावा आणि शिवपाठ हरिपाठ हातामध्ये घ्यायचं. गोल सर्व मुलांना घेऊन बसायचं. त्याच्यामध्ये लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत, बरं असं नाही, सर्वजण मिळून घरात एकत्रित बसायचं आणि शिवपाठ हातात घेऊन शिवपाठ म्हणायचं. तुम्हाला कसं जमेल तसं शिवपाठ करायचं. शिवपाठ झालं तर लहान मुलांनी मोठ्यांचं पाय पडायचं, लहान लहान मुलांनी मोठ्यांचं पाय पडायचं, सून आणि मुलं ते काय सासूबाईचं आणि सासऱ्यांचं पाय पडायचं. घरामध्ये हे संस्कार सुरू झालं तर लक्षात घ्या, तुमचेही मुलं भविष्यामध्ये तुम्हाला अजिबात काही त्रास देणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपला कुटुंब व्यवस्था आपला कुटुंब व्यवस्था चांगला राहायचा असेल, घरामध्ये नित्य नियमानं हा संस्कार चालू राहायला पाहिजे. म्हणून हे सर्वजण करणार का? नित्य नियमानं शिवपाठ घरात करणार का? सगळेजण करणार का? तर हात उचलू नका, टाळ्या वाजवा, मग लक्षात येईल. सर्वजण घराघरामध्ये शिवपाठ आणि हरिपाठ करायचं. आणि त्याचबरोबर इथून पुढं एवढा सर्व कार्यक्रम झाले, हे दोन गोष्ट तुम्ही सर्वांना करत असा, फार काही गरज नाही. वर्षभरामध्ये सप्त्याचा आउटपुट काय तर असेल तर संस्कार तुमच्या जीवनामध्ये येणं, तुम्ही संस्कारित होणं हे फार महत्वाचं आहे. आणि या सप्ताहामध्ये जे काही आलेलं आचार्य गुरुमाऊलीने तुम्हाला चांगलं चांगलं सांगितलेलं आहे त्या त्याप्रमाणे कसं आपण वागावं ते सर्वजण एक प्रकारचे विचार करायचं, नित्य नियमानं आपले आचरण शुद्ध ठेवायचं. आणि त्याचबरोबर एक अजून एक महत्वाची गोष्ट आहे, तर ते सर्व आपला तरुण मुलांसाठी आव्हान आहे. तरुण मुलांसाठी माझं आव्हान आहे. विचारू का नको? कुठे आहेत तरुण मंडळी सगळे? विचारू का? गावात दारू पिणारे किती लोक आहेत?
अवघड आहे का नाही? किती लोक आहेत दारू पिणारे? लक्षात घ्या, एवढा आनंदात सोहळा करून अजूनही तुम्ही पित असेल मग काय उपयोग झाले? म्हणून मी आव्हान करतो तरुणांना, कारण आज सात आठ दिवसामध्ये सगळ्यांना महाराज आपला वाटले की नाही? अनेक लोक तर म्हणते टकरोड साहेब महाराज नाही आपले, आपले मित्र साहेब म्हणते. अनेक मला वाटते की महाराज आपलेच, मग एवढा महाराजवर तुम्ही प्रेम करतो ना, आपलाच तुम्हाला महाराज वाटत असेल तर महाराजांची शब्द सुद्धा तुम्हाला पाळावाच लागतो. म्हणून सर्व तरुणांना माझं आव्हान आहे, तर आतापर्यंत काय केलं नाही केलं ते सगळं गंगेला मिळालं, परंतु इथून मात्र पुढं आजपासून संकल्प करायचा, आयुष्यामध्ये कधीही मी दारूला हात लावणार नाही. सर्व तरुणांनी स्वतः मनाला सांगा. कसं असते बऱ्याच ठिकाणी मी बघतो, व्यसन सोडायचे भानगडीत पडलं तर तो व्यसन करणारा मंदिरात जातो, देवावर पाय ठेवतो, मुलांना डोक्यावर घेतो, बायकाच्या डोक्यावर हात ठेवतो, मायबापाच्या पायावर हात ठेवतो, सगळं करतो, चार दिवस पाचव्या दिवशी अजून विसरून जातो. म्हणून मी लोकांना तुम्ही सांगू नका, कुणाची शपथ घेऊ नका, कुठेही जाऊन मी पित नाही असं म्हणू नका, तर स्वतः मनाला तुम्ही सांगा, स्वतःची आत्मसाक्षी ठेवा. सर्व तरुणांनी जे कोणी दारू पिणार आहे तुम्हाला मी आव्हान करतो, आज इथं तुम्ही बसलात, महाप्रसाद घ्यायचं, जाऊन महादेवाचं दर्शन करायचं आणि मनामध्ये एक मनात ठेवायचा, आजपासून मी दारू पिणं सोडणार. स्वतःला तुम्ही त्या देवाच्या समोर सांगा, पाय पडा, घरी जा, व्यसन सोडून मोकळा व्हा. मग बघा कसं परिवर्तन होणार आहे. कारण तुमच्यामध्ये काय तर परिवर्तन झाले तरच आम्हाला बरं वाटतं, नाहीतर सप्ताह काही खूप मोठा सप्ताह वेळ लागणार. आज तुम्ही आठ दिवसामध्ये जवळजवळ दहा लाख खर्च केलं साहेब, दहा लाख खर्च आहे बरं या आठ दिवसामध्ये, दहा दहा लाख खर्च केलं, एवढं वैभवपूर्ण कार्यक्रम केलं, पण आउटपुट काय असेल? उद्यापासून अजून तुम्ही त्याच मार्गाने केलं तर सप्त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून सर्व तरुणांना आव्हान करतो, उद्यापासून आज संकल्प केला तर सोडून टाकायचं, कुठलंही व्यसन करायचं नाही, दारू प्यायची नाही, कुठलाही गुटखा खायची नाही, तंबाखू खायचे नाही, सर्व व्यसन बाहेर पाडून एक चांगला नागरिक होऊन, पहिला शुद्ध चांगला नागरिक व्हा, पहिला चांगला मुलगा व्हा, चांगला तुम्ही आचारवान नंतर होईल, पहिला चांगला नागरिक व्हा, पहिला एक चांगला मुलगा तुम्ही व्हायचं, नंतर तुम्ही धर्म गुरु सर्व देवदेवा हीच नंतर बाब आहे. म्हणून प्रथमतः सर्व मुलांना आवाहन करतो, सर्व व्यसनमुक्त ह्या गावात दिसला पाहिजे. त्याकरिता आपलं जे काही सरपंच असेल सर्वांनाही सुद्धा म्हणजे सांगतो की येणाऱ्या काळामध्ये व्यसन मुक्तीसाठी काही कार्यक्रम तुम्ही ठेवत असेल तर टक्करवाड साहेबांपासून आम्ही सगळेजण परत गावात येऊ, त्यासाठी देखील एक चांगला कार्यक्रम आपण घेऊ, जेणेकरून गाव व्यसनमुक्तीकडे गेलं पाहिजे. कारण गाव तुम्ही स्वच्छ केलं, गाव शिस्त केलं, गाव सुशोभीकरण केलं, गावामध्ये येणाऱ्यांना सुद्धा आनंद वाटलं, बाहेरून गाव सुंदर केलं तर आतून देखील तुम्ही सुंदर झालंच पाहिजे.
आतूनही सुद्धा तुम्हाला परिपूर्ण व्हायला पाहिजे. त्याकरिताच काय करायचं, व्यसनमुक्त जीवन सर्व तरुणांनी करावं अशी तरुणांनी आवाहन करतो. आणि परत एकदा या अखंड शिवनाम सप्ताहामध्ये तन मन धनातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपात जे जे लोकांनी तुम्ही सेवा केलं त्या सर्वांना भगवंताचा कृपा आशीर्वाद सांगतो. जास्त वेळ न बोलता आता एक आव्हान करतो शेवटचं, श्रमदान म्हणून एवढा मुला तुम्ही कष्टाने केलं. काही बजरंग दलाची मुलं आहेत, काही विश्व हिंदू परिषद मध्ये काम करणारे मुलं आहेत आणि गावातले काही तरुण मुलं आहेत. सर्वांनी तुम्ही आठ दिवस भोजन वाटपाचे काम केलं. काही तर आपलं चांगलं तरुण मंडळी तुम्ही गावात बाहेर जाणं, ते पॉम्पलेट छापून आणणं, गावागावात प्रचाराला जाणं, म्हणजे जे काही तुम्हाला दिसले सर्व तुम्ही काम केलं ना. म्हणून अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना मी सांगतो, येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये या सर्व कार्यक्रमाचे हिसाब तयार करा. कोण किती दिलं, कुठं किती खर्च झाला, एक हिसाबाचे तुम्ही तयार करा. आणि त्या दिवशी तुम्ही मला सांगा, मी परत त्या दिवशी गावात येतो. एक श्रमदान म्हणून जे काही आपली मुलं काम केलेत ना, त्या त्या तेवढ्याच मुलांना, ते पन्नास होईल, शंभर होईल, दीडशे होईल, त्या दीडशे मुलांना आपल्या मंदिरावर बोलून घ्यायचं आणि ते सायंकाळची वेळ ठेवा आणि तुमचा हिसाब तयार ठेवा आणि सर्वांच्या समोर हिसाब तुम्ही सादर करा. आणि परत एकदा त्या दिवशी इथं देवाचे सानिध्यामध्ये दर्शन करून तुमचा हा सप्ताह समारोप झाला म्हणून सांगायचं. आणि त्या दिवशी मात्र विशेष महाप्रसाद म्हणून, विशेष महाप्रसाद ते तरुणांना आवडायचा. काय तरुणांना आवडायचे काय? भजी खिचडी ना. श्रमदानाचं शेवट काय भजी खिचडीचा सुंदर काय असेल तर तुम्ही तयार करा. त्या दिवशी शंभर दीडशे मुलांसाठीच बोलायचं, तेही सुद्धा कार्यक्रम लवकरात लवकर तुम्ही ठरवावा. त्या दिवशी मी परत एकदा येतो. सर्व मुलांना आपण श्रम परिहार म्हणून त्या सर्व मुलांना आपण एक आनंदाचा आणि आशीर्वादाचा ते थाप त्या दिवशी आपण देऊ अशी सर्वांना सूचना देतो. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपलं ठक्करवाड साहेब असेल, खासदार डॉक्टर अजित गोपीचंद साहेब असेल, रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले आमदार जितेश अंतापूरकर साहेब आणि अनेक मान्यवर <clears throat> जे आपले बिलोली तालुक्यातलं सर्व स्तरातलं सर्व पक्षीय सर्व मान्यवर या गावात आला तर येणाऱ्या दिवसामध्येही सुद्धा सर्व ग्रामपंचायतीचे जे काही टीम आहे, आपले सरपंचापासून सर्वांना टीमांना, सर्व सरपंच, ग्रामसेवक ते सर्वांना माझं आव्हान आहे. तर इथं जाहीर झालं, निधी जाहीर झालं, इथं आनंद झालं, तुम्ही वापस विसरू नका त्या गोष्ट. इथून तुम्ही गेलं तिकडंच म्हणू नका. तुम्ही सर्वांना एक जाहीरपणे सांगतो, तर ह्या ग्रामपंचायतीचं टीम ठक्करवाड साहेबाला सोडू नका. सर्वांनी ठक्करवाड साहेबाच्या घरी जाऊन बसायचं, साहेब काय झाले, गोपचंद साहेबाला फोन लावा, अंतापूरकर साहेबाला फोन लावा, हे एवढं दहा लाखाची काम, हे वीस लाखाची काम, हे झालाच पाहिजे. म्हणून येणाऱ्या वर्षभरातला येणाऱ्या सप्त्या वेळामध्ये आपला हा महादेव मंदिराच्या परिसराचा कंपाऊंड वॉल पूर्ण झालाच पाहिजे.
मग त्याकरिता आजच ठकरवाड साहेबाच्या मागे उद्यापासून सर्व त्या ग्रामपंचायतीने मागे लागलं तर खऱ्या अर्थाने आपल्या ह्या मंदिराचा ह्या भागातला विकास होतो. तेही देखील सूचना देतो आणि तुम्हा सर्वांचे देखील अभिनंदन व्यक्त करून वाणीला विराम देतो. शिवम भयात सांब जय नम पार्वती
पार्वती पते शिव हर हर महादेव.
सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून मुठ्ठी बांधायचं, मुठ्ठी बांधा.
या
भारत माता की भारत माता की वंदे वंदे गो माता की गो माता की हर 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 हर.
जय, जय, मातरम, मातरम, जय, जय, महादेव, महादेव. या ठिकाणी गुरुवर्यांतर्फे सगळ्यांना आशीर्वाद मिळालेला आहे.